नमस्कार, मी सानवी जने, इयत्ता 9वी, नागपूरवरून. यंदाही मी अनुराधाताईंच्या मनाच्या श्लोक स्पर्धेत भाग घेतला आहे व मी 30वा श्लोक पाठ केला आहे. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी या श्लोकाचे अतिशय सुंदर विवेचन केले आहे. आपल्याला दैनंदिन जीवनात सर्व परिस्थितींमध्ये समर्थ अर्थात सक्षम असणे अत्यंत आवश्यक आहे. नशीब फक्त शूर, धैर्यवान आणि सकारात्मक लोकांनाच साथ देते. जर आपण शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या समर्थ अर्थात सक्षम असू तर जगातली कोणतीच व्यक्ती आपलं काहीच वाईट करू शकत नाही. अर्थात समर्थ व्यक्तीच्याच मार्गदर्शनाने आपले जीवन सार्थक होऊ शकते. सुरुवातीला मला भाषण व वक्तृत्व देणे मुळीच आवडत नव्हते, पण माझ्या आईबाबांनी व आजीने मला प्रोत्साहन दिले व माझा आत्मविश्वास वाढवला. प्रयत्न, सराव आणि आत्मविश्वासानेच आपला विकास होऊ शकतो. अनुराधाताईंच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने आता मला शाळेच्या कित्येक कार्यक्रमाची सूत्रसंचलनाची जबाबदारी देतात. ज्या प्रकारे सोन्याला चकाकी प्राप्त करण्यासाठी गरम भट्टीतून जावं लागतं, हिऱ्यालाही काही पैलू घाव सोसावे लागतात, दुधालाही तुपात रूपांतर करण्यासाठी अनेक कठीण प्रक्रिया कराव्या लागतात. त्याचप्रकारे संघर्ष आणि अपयश पचवून जर आपण आपल्या लक्ष्याप्रती एकनिष्ठ राहिल्यास आपली जगात कीर्ती होऊ शकते व आपण अनुराधाताईंसारखे जग प्रसिद्ध होऊ शकतो. अनुराधाताईंचा हा उपक्रम असाच सुरू राहो व त्यांचा आशीर्वाद व मार्गदर्शन मला असंच मिळत राहो हीच रघुवीर समर्थांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.